नमस्कार मंडळी, Swaraj Duniya या चॅनलवर आपले स्वागत आहे. हडपसर विधानसभा मतदारसंघातील 7 राजकीय पक्ष व संघटना मिळून एकत्र आलेली आरक्षणवादी आघाडी व धनगर संघटनेच्या वतीने अपक्ष उमेदवार गंगाधर बधे यांना जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. याबाबत आरक्षणवादी आघाडी या पक्षीय व सामाजिक संघटनेच्या प्लॅटफॉर्मचे अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंडगे यांनी बधे यांना पत्र देऊन पाठिंबा असल्याचे जाहीर केले. बधे यांना वाढता प्रतिसाद पाहून OBC Bahujan Aghadi, Bahujan Republican Socialist Party, Janhit Lokshahi Party, Lokrajya Party, OBC NT Party, Muslim Seva Sangh या सर्व पक्ष व संघटनांनी बधे यांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केलाय. तर धनगर समाजाचे महाराष्ट्राचे युवा नेते घनश्याम बापू हाके यांनी बधे यांना जाहीर पाठिंबा दिलाय. हडपसर मतदारसंघातील पारंपरिक आश्वासनांना कंटाळून शेंडगे आणि हाके यांनी बधे यांना जाहीर पाठिंबा दिलाय. 213 हडपसर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून चेतन तुपे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून prashant jagtap, मनसेकडून साईनाथ बाबर आणि अपक्ष उमेदवार गंगाधर बधे अशी चौरंगी लढत पाहायला मिळणार आहे. हडपसर विधानसभा मतदारसंघात एकूण मतदान 6,25,000 आहे. त्यात ओबीसी 3 लाख, त्यापैकी 90,000 माळी समाज, मराठा समाजाची 1 लाख मतं, SC plus ST 1 lakh मतं, मुस्लिम समाजाची 50,000 मतं, तर इतरांची 75,000 मतदान आहे. बॅलेट मशीन नंबर 1 मध्ये 16 नंबर एअर कंडिशनर या चिन्हासमोरील बटन दाबून गंगाधर बधे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. ओबीसी विरोधी आमदारांना पाडा. ओबीसी बांधवांनो, तुमचे मत अनमोल आहे. ओबीसी आरक्षण विरोधी, जरांगे समर्थक, प्रस्थापित, फक्त स्वजातीचं भले पाहणाऱ्या जातीयवादी आमदारांना घरी बसवा, त्यांना त्यांची जागा दाखवा. ओबीसीची मतं घेऊन ओबीसी विरोधात भूमिका घेतात, मंत्रालयाला टाळे लावतात, असले जरांगेंचे चेलेचपाटे हाकलून लावा, ह्यांचा करेक्ट कार्यक्रम करा. ओबीसी सोबत SC, ST, मुस्लिम या सर्व जाती धर्मांचा आदर व सन्मान करणाऱ्या उमेदवाराला विजयी करा.
हे सर्व लोकप्रतिनिधी मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असतातच, परंतु निवडून गेल्यानंतर ह्या सर्व लोकप्रतिनिधींनी शपथ घेतलेली असती, आम्ही कोणताही जात पात पंथ धर्म याच्यामध्ये भेदभाव न करता सर्व समाजातील महाराष्ट्रातील प्रत्येक घटकाला समान न्याय देणार. पण ह्या मनोज जरांगेच्या दबावाला बळी पडून ह्या मनोज जरांगेची जी ओबीसीमध्ये घुसखोरी करण्याची आणि त्यातून मराठा समाजाला आरक्षण देण्याची जी मागणी, ह्या मागणीला बळ देण्यासाठी, ही मागणी मान्य करून घेण्यासाठी ह्याच्यामधीलच काही आमदार यांनी मंत्रालयाला जाहीर मीडिया समोर टाळं लावलंय.
हडपसर विधानसभा निवडणूक ओबीसींनी हातात घेतली आहे. ओबीसी उमेदवार गंगाधर विठ्ठल बधे यांचा विजय निश्चित मानला जातोय. तिरंगी लढतीत माजी आमदार महादेव बाबर आणि ओबीसी संघटना पाठिंब्यावर अपक्ष एअर कंडिशनर सर्वांना थंड करून गंगाधर अण्णा बधे बाजी मारणार असल्याची जनतेमध्ये चर्चा सुरू आहे. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Swaraj Duniya या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.